आणि जी वस्तुस्थिती मांडली ती खोटी असेल तर एखाद्याने उठावून वकील साहेब तुम्ही खोटं बोलताय म्हणून सांगावं, मी माझं भाषण बंद करायला तयार. गेले पंधरा वर्ष आपला मतदारसंघ विधानसभेचा एस सी या कॅटेगरीसाठी रिझर्व्ह आहे. काय अभिप्रेत होतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घटना लिहिताना? एस सी, एस टी आणखीन कुठल्या कॅटेगरीतले ओबीसी ह्यांना मतदारसंघ रिझर्व्ह करताना, घटनेत तरतूद करताना काय अपेक्षित होतं, काय अभिप्रेत होतो की एका माझ्या एस सी मधल्या उमेदवाराने उभं राहावं, तरुणाने विधानसभेत जावं, लोकसभेत जावं, लोकांचे प्रश्न मांडावेत, लोकांच्या अडीअडचणी विधानसभेत मांडाव्यात आणि त्याला त्या तालुक्याने स्वतंत्र विचार त्याला मांडता यावे, त्याला त्या तालुक्याने प्रतिष्ठा द्यावी, सन्मानाची वागणूक त्याला मिळावी, अशा प्रकारचे अभिप्रेत असलेली घटना तुम्हाला आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलाली. मी तुम्हाला सर्वांना विचारतो, गेले पंधरा वर्षे एस सी कॅटेगरीतले आपले आमदार आहेत, कुठल्या पक्षाचे जाऊ द्या मरू द्या, मी त्याच्यातही सुद्धा जाणार नाही. त्या आमदारांना एकदा जोरदार टाळ्या होऊ द्यात. आपले उमेदवार या ठिकाणी आलेले सचिन कांबळे पाटील मलठण तर्फे तुमचं सहर्ष स्वागत या ठिकाणी करत आहोत. व्यासपीठावर या, बसा. मला दुसरं चालत नाही, नेमकं तीच जा लिंक तुटते. हा, गेले पंधरा वर्षे एस सी कॅटेगरीतले उमेदवार आमदार म्हणून आहेत. काय त्यांना स्वातंत्र्य हो? काय त्यांच्या नेतृत्वाने त्यांना स्वातंत्र्य दिलं? कधी फलटण तालुक्यात एकट्याला फिरवून दिलं? कधी फलटण तालुक्यातला प्रश्न मांडून विधानसभेत त्यांना जायला सांगितलं? विधानसभेत या प्रश्नावर बोला म्हणून त्यांना मोकळीक दिली? कधी त्यांचा आमदार म्हणून मान सन्मान ठेवला? अहो, मान सन्मान विकास विधानसभा जाऊ द्या, त्या आमदाराला गेले पंधरा वर्ष फलटण शहरात साधं संपर्क कार्यालय सुद्धा त्यांनी काढून दिलं नाही. एवढी हुकुमशाही, एवढी एकाधिकारशाही आणि एवढी सरंजामशाही या मंडळींच्या अजूनही डोक्यात आहे.
आणि म्हणून गेले पंधरा वर्षे जे आमदार रिमोट कंट्रोलवर चालतात तेच आमदार तुम्हाला पाहिजेत का पुन्हा? की ज्यांना बोलायचं स्वतंत्र नाही, ज्यांना काम करायचं स्वतंत्र नाही, ज्यांना कार्यालय काढून लोकांचे गाराणे ऐकण्याचं स्वतंत्र नाही, ज्यांना लोकांचे प्रश्न सोडवण्याचं स्वतंत्र नाही, असे आमदार तुम्हाला परत पाहिजेत का? का असे आमदार पाहिजेत? दादांची सुद्धा शिक्षण संस्था आहे ना, रणजित दादांची, तिथेही एस सी कॅटेगरीतले शिक्षक आहेत, बरोबर आहे ना सगळं? मग दादाच्या डोक्यात जर हवा असती नेतृत्वाची आणि दादांना जर वाटलं असतं की मी दिलेला उमेदवार सुद्धा रिमोट कंट्रोलवर चालला पाहिजे, तर दादांनी सुद्धा त्यांच्या शाळेतला एखादा शिक्षक उभा केला असता, तुम्हाला आम्हाला प्रचार करावाच लागला असता. पण नेतृत्वात, दोन नेतृत्वात फरक बघा. एक नेतृत्व आमदाराला घरगाड्यासारखं वापरतंय आणि दुसरं नेतृत्व आहे रणजित दादांसारखं, जे धुमाळवाडी सारख्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याच्या मुलाला तिकीट देऊन तुमच्या समोर त्यांनी आणले आणि सांगितलंय की जनतेचं काम करा. हा दोन नेतृत्वातला फरक आहे. जसं सचिन पाटील तालुक्यात फिरायला लागले महाराज, आता नाही फिरत, गेले पाच वर्ष ती फिरतात, पायाला त्यांच्या भिंगरी. हा माणूस उमेदवार तुम्हाला माहित नसेल, मलठण मधला मुद्दा म्हणून लोकांना सांगतो, हा उमेदवार फलटण तालुक्यातल्या सगळ्या गावात जाऊन, प्रत्येक गावात जाऊन, प्रत्येक घरात जाऊन पोहोचलेला हा उमेदवार आहे. भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे सर्व योजना घरोघरी जाऊन पत्रका वाटून एवढा फिरला की तो पंधरा वर्षात पोहोचला नाही उमेदवार, हा पाच वर्षात पठ्ठ्या गावागावात जाऊन पोहोचलेला. आता उमेदवाराबद्दल कायच बोलता येणार म्हणून एक नवीन खूळ काढला होता की म्हणले दारूवाला उमेदवार. तिथं पत्रकार आहेत सगळे. माझं जाहीर आव्हान आहे की जो म्हणाल ना आता की तुमचा सचिन कांबळे पाटील दारूवाला दुकान दारूचा दुकानदार असणारा उमेदवार आहे, माझं जाहीर आव्हान आहे की ज्यांनी कोण जो म्हणाल त्याला म्हणायचं तू दाखव दुकान आणि तुलाच देऊन टाकतो आम्ही.
अहो, आता स्वर्गाची दारू घेऊन आलाय.
म्हणजे काय सापडत नसलं की लोकांच्यात संभ्रमावस्था निर्माण करायची, खोटं सांगायचं, नॅरेटिव्ह पसरवायचं आणि त्या उमेदवाराची बदनामी करायची. अरे सचिन पाटलाची दुकानं असो नसो, निवडणूक विधानसभेची तुमच्या घरात तुमच्या ताब्यात गेल्या तीस वर्ष सत्ता आहे. तुम्ही तीस वर्षात या तालुक्यासाठी काय केलं हे सांगण्याची वेळ आहे. तुम्हाला कोण जाब विचारणार आहे? सचिन पाटील कसे आहेत, रणजित दादा कसे आहेत, आणखी इथं स्टेजवर बसलेली कशी, करायचंय काय तुम्हाला? तीस वर्ष सत्ता तुमच्या घरात आहे ना, मग तुम्ही ह्या तालुक्यासाठी काय दिवे लावले हे तुम्हाला कुठं सांगता येईल? नागपूर किती किलोमीटर आहे माहिती आहे का आपल्यापासून? आठशे साडेआठशे किलोमीटर नागपूर आहे. आणि बारामती आपल्या सांगवीपासून किती? फक्त बारा किलोमीटर आहे आपल्या सांगवीपासून. नदीच मध्ये सांगवीतल्या आपल्या उभं राहिलं तर बाराच किलोमीटर बारामती. मगाशी सुनील सस्त्याने चांगला विषय काढला, सचिन पाटलांच्या विरोधात शरद पवारांचे उमेदवार उभे आणि मतदार म्हणून तुम्हाला अधिकार आहे विचारायचा. एक मतदार म्हणून तुम्हाला अधिकार घटनेने दिलाय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आहे की ज्यावेळेस उमेदवार तुमच्या दारात येईल आणि मतं मागेल त्यावेळेस तुम्ही त्यांना विचारा की तुमची नेते आमच्या तालुक्यापासून बारा किलोमीटर अंतरावर आहेत, ते स्वतःला देशाचे नेते समजतात, अडीच जिल्ह्याचे असले तरी. आणि मग बारा किलोमीटर असल्या असलेल्या नेत्याने आतापर्यंत आमच्या नीरा देवगडचे कॅनल काढून का दिले नाहीत? त्या नेत्याने आम्हाला दोन बलकवडीचं अर्धा टीएमसी वर दीड टीएमसी वर का नेलं नाही? त्या नेत्याने फलटण बारामती रस्ता इतक्या वर्षात सिमेंटचा केला नाही. त्या नेत्याने इतक्या वर्षात फलटण आदर्की रस्ता सिमेंटचा का केला नाही? त्या नेत्याने फलटण तालुक्यात एम I D C का आणली नाही? आणि त्या नेत्याने फलटण बारामती, फलटण लोणंद आणि फलटण पुणे रेल्वे का चालू केली नाही? त्या नेत्याने पालखी महामार्ग का बांधला नाही? आणि त्या नेत्यांनी बारामती तालुक्यात जेवढा उसाला दर कारखाने देतात तेवढ्या उसाला दर श्रीराम कारखान्याने का दिला नाही, हे प्रश्न विचारण्याची वेळ तुमच्यावर आलेली. पवार साहेबांचा उमेदवार सचिन पाटलांच्या विरुद्ध उभा आहे.
आणि गेले पंधरा वर्षात तेच उमेदवार तुमच्या समोर येणार आहेत, आमदार तुम्हाला म्हणणार आहेत आम्हाला विकास करायचा. मग त्यांना तुम्ही विचारा, विकास जर करायचा आहे तर गेले तीस वर्ष तुम्ही करत काय होता? आणि विकास झालाय म्हणजे तर म्हणावं विकास झाला असला तर आता घरी जा, आता तरी कशाला उभा राहिला तरडगाव? अहो परवा तरडगाव मध्ये सभा होती रणजित बाबा, कोण होतं? अशोकराव माझ्या बरोबर होते. तरडगाव मध्ये एवढीच मोठी, याच्यापेक्षा उत्स्फूर्त मोठी सभा तर तरडगाव मध्ये झाली. तिथल्या लोकांनी आम्हाला सांगितलं, वकील साहेब नीरा देवघर सोडा, अमुक सोडा, तमुक सोडा, त्या गावातला गेले दहा वर्षात, गेल्या पाच वर्षात दहा ग्रामसेवक आणि दहा तलाठी बदलले. तिथं तलाठी बी टिकेना, ग्रामसेवक बी टिकेना. ही त्यांच्या आमदारांच्या गावातली परिस्थिती. ही टीका आहे का हो? ही टीका आहे का? ही तुमच्या समोर जे मांडतोय ती वस्तुस्थिती मी तुमच्या समोर मांडतोय. आणि मगाशी कोणी सांगितलं, मला वाटतंय सुनील सस्तेंनी सांगितलं, खरोखर चांगला मुद्दा आहे की बारा किलोमीटरवरचा देशाचा नेता म्हणणारा नेत्याने पुन्हा उमेदवार आपल्या विरुद्ध दिलेला आहे. मी निक्षून सांगतो, नीरा देवघरचा कॅनल असो, रेल्वे असो, रस्ते असो, एम I D C असो, दोन बलकवडीचा जोड कालवा असो, हे जर कोणी दिले असेल तर साडेआठशे किलोमीटरवर राहणाऱ्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी तुम्हाला आम्हाला दिलेले फलटण तालुक्यावर त्या माणसाचे अत्यंत अमाप उपकार आहेत. मी भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी नाही, काय नाही. भारतीय जनता पार्टी माझं घर कुटुंब चालवत नाही. इथं बसलेल्या माझ्या महिलांना विचारा, भगिनींना विचारा, दीड हजार रुपये येत आहेत का नाही हो महिन्याला? येत आहेत का नाही? भारतीय जनता पार्टीने दीड हजार रुपये देताना जात, धर्म, पंथ काय बघितलं का हो? सर्व जातीच्या लोकांना, सर्व जातीच्या महिलांना, सर्व धर्माच्या महिलांना दीड हजार रुपये मिळत आहेत. तुम्ही मला सांगा, या आधी या महाराष्ट्रात अनेक सरकार आली आणि गेली, या भगिनींना कोणी एक रुपया दिला का हो तुम्हाला?
आणि ह्यांना एक रुपया मिळतोय म्हणल्या महाराष्ट्र विकास आघाडीचे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी शिवाजी पार्कला जाहीर सभेत सांगितलं, जर महाविकास सर विकास आघाडीचं सरकार आलं तर आम्ही अकरा दिवसात योजना तुमची बंद करू. आता माझ्या भगिनींना महिलांना विनंती, तुमच्या योजनेत जो खोडा घालतोय ना तो मत मागाय आल्यावर त्याला जोडा दाखवल्याशिवाय राहू नका. तेवढ्यावरच ते थांबले नाहीत. हायकोर्टमध्ये गेले आणि रीट दाखल केलं आणि सांगितलं की महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती नाही, शेहेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला महिलांना द्यायला महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती नाही. किती लबाड लोक आहेत. हायकोर्टाने रीट फेटाळून लावलं, हा भाग वेगळा, पण हे लबाड किती तुम्हाला सांगतो, हे जे म्हणतायत पेपरला टीव्हीला हे बातम्या देत होते की ही योजना बंद पडणार, शेहेचाळीस हजार कोटी रुपये कुठून आणणार, अशा प्रकारचे संभ्रमावस्था निर्माण केली. आता त्यांनी जाहीरनामा दिला आहे आणि त्यात म्हणतात आम्ही तीन हजार रुपये देणार आहे. वारे पठ्ठ्यांनो, आम्ही दीड हजार रुपये दिले, आम्ही दीड हजार रुपये दिले की महाराष्ट्र सरकारची तिजोरी डबघायला येते, आणि तुम्ही तीन हजार रुपये दिले की महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीत डबा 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 पैसे पडतात का? कुठनं आभाळातनं पडतात का? खटा खटा खटा. तुम्हाला ते युपी तिकडं चार राज्यात चार राज्यात ह्याच महाविकास आघाडीच्या काँग्रेस सरकारने महिलांना फसवलं. म्हणजे आज मतदान करा आणि उद्या खटा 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 आठ हजार रुपये घेऊन जावं महिलांना. त्या बिचाऱ्या महिला भोळ्या त्या गेल्या, दुसऱ्या दिवशी मतदान करायला करून गेल्या, निकाल लागला, त्यांना अक्षरशः तिथून हकलून दिलं. असे लबाड लोक तुमच्या समोर येणार आहेत, मतं मागणार आहेत. मी तुम्हाला सावध करायला आलोय. फलटण शहरात, फलटण तालुक्यात अत्यंत सुंदर वातावरण आहे. गावागावात आम्ही जातोय, लोकां परिवर्तनाची लाट एक निर्माण झालेली. लोक आता ह्या मंडळींना कंटाळलेली. तीस तीस वर्ष सत्ता देऊन सुद्धा फलटण तालुक्याची अशी अवस्था असेल तर लोक आता म्हणायला लागले की बदल हवा. आणि परिवर्तनाची लाट एवढी मोठी आहे की आम्ही व्हिडिओ टाकतोय, व्हॉट्सअपला टाकतोय, जिथं जाईल तिथं उमेदवाराचं आणि दादांचं फटाकडे वाजवून स्वागत केलं जाते. आणि म्हणून मी तुम्हाला एवढीच विनंती करतोय, दादा आलेले आहेत, किती मिनिटं राहिले?
यासाठी माझ्यानंतर आता दादाच बोलणार आहेत, उमेदवार बोलणार आहेत, दादाच बोलतील, वेळ कमी.
ए वाजू नको.
बसा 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 बसा. मी दोनच मिनिटं बोलणार आहे दादा, सतरा मिनिटं राहिल्यात, तुम्हालाच बोलावं. नाही नाही तेवढं संपवतो. ही निवडणूक ही निवडणूक कोणाला कुठल्या तरी पक्षाला पाडायचंय, कुठल्या तरी पक्षाला विजय करायचंय ह्याच्यासाठी अजिबात नाही. एक सांगतो, ज्या खासदारांनी आपल्या रणजित दादांनी फलटण तालुक्यासाठी दहा हजार कोटी रुपये आणले आणि त्यांच्या पायात पाय घालून लोकसभेला पराभव त्यांचा केला, त्या पराभवाचा बदला घेण्याची ही निवडणूक आहे, वचपा काढण्याची ही निवडणूक आहे. त्याचं कारण सांगतो की दादांनी एवढी कामं केली, ह्या मंडळींना असं वाटलं की आपल्याला सर्व बिछाना गुंडाळून पुन्हा पुण्याला जावं लागेल. तालुक्याचा विकास नाही झाला तरी चालेल, मतदारसंघाचा विकास नाही जरी झाला तरी चालेल, पण दादांची हार झाली पाहिजे. पण एक निक्षून सांगतो तुमच्या माध्यमातून, त्यांना अजून माहित नाही, दादा निवडणूक हारले असतील, हिंमत हारली नाही आणि हिंमत हारणार सुद्धा नाही. मी या ठिकाणी तुम्हाला विनंती करतोय, सचिन पाटलांसारखा एक अत्यंत उमदं नेतृत्व या तालुक्याला मिळालेले स्वतंत्र विचाराचे, ते सुद्धा रिमोटवरच चालणार आहे. पण पण त्यांचा रिमोट तुमच्या जनतेच्या हातात आम्ही देणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
<laughs> नाव आता सगळ्यांनी आदरणीय सन्माननीय.